पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुण तरुणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील राज्य राखीव पोलीस बदल तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील सतरा हजार पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर आता पोलीस भरतीमध्ये नवे नियम लागू करण्यात आले आहेत. तर कशी असणार पोलीस भरती ते जाणून घ्या. त्याचबरोबर पोलीस भरतीची लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणीचा वेळापत्रक कधी आणि केव्हा निघणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा ही आजची ठळक बातमी. राज्यातील सर्व प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढणार असून पूर्वी दहा प्रशिक्षण केंद्राची क्षमता सहा हजार होती. मागच्या वेळी ही क्षमता आठ हजार सहाशे करण्यात आली. आता ती आणखी पाच हजाराने वाढवायला सरकारने परवानगी दिली आहे. त्याचबरोबर एम आर पी एफमध्ये चार हजार आठशे जागा, पोलीस शिपाईमध्ये दहा हजार तीनशे असे एकूण सतरा हजार जागा भरण्यात येणार आहेत. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन केले असून पुढच्या आठवड्यात सर्व पदांची एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होईल. त्यात जवळपास राज्यातील सतरा हजार रिक्त पदे असतील. आठ दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. त्यानंतर जून जुलैमध्ये सर्वांचीच एकाच वेळी परीक्षा होईल. पहिल्यांदा मैदानी चाचणी, त्यानंतर लेखी परीक्षा होणार. उन्हाळ्यामध्ये उमेदवारांची मैदानी चाचणी जून जुलैत घेतली जाणार आहे. राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण नुकतेच पूर्ण झाले आहे. आता सव्वीस फेब्रुवारीपासून उर्वरित सहा हजार जणांचे प्रशिक्षण सुरू होईल. नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यावर नवीन भरती झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होईल. महाराष्ट्र पोलीस विभागाने विविध पदांसाठी भरती अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. बारावी उत्तीर्ण उमेदवार या भरतीसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. भरती अधिसूचनेनुसार सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त जागा आहेत. अर्जाची लिंक लवकरच वेबसाईटवर सक्रिय होईल, ज्यामुळे उमेदवारांना महाराष्ट्र पोलीस भरती मोहिमेत भाग घेता येईल. Batsman, police constable, police constable driver, सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल इत्यादी भरती अंतर्गत रिक्त जागा आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख आणि शेवटची तारीख लवकरच वेबसाईटवर जाहीर केली जाईल. महाराष्ट्र पोलीस भरतीची तपशिलावर अधिसूचना पी डी एफ लवकरच वेबसाईटवर उपलब्ध होईल. असे सुचविले जाते की उमेदवारांनी भरतीसंबंधी सर्व तपशिलावर अपडेट राहण्यासाठी नियमितपणे अधिकृत साईटला भेट द्यावी. एकदा अर्जाची लिंक सक्रिय झाल्यानंतर तुम्हाला थेट भरतीसाठी अर्ज करण्याची परवानगी दिली जाईल. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा.